संचार महत्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti sarees.
की आपल्या देशाची आजच्या डेटची पॉप्युलेशन जरी पकडली तर ती पॉप्युलेशन आहे जवळपास 140 कोटी आणि 140 कोटी पैकी जे लोक बँकिंग मध्ये ज्यांचं अकाउंट आहे किंवा ज्यांना बँकिंग सर्व्हिसेसची गरज आहे अशा लोकांची संख्या जवळपास 50 ते 60 कोटीपर्यंत येते. त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत बँक किंवा बँकचा स्टाफ हा पोहोचू शकत नाही. बँक किंवा बँकचा स्टाफ हे खूप लिमिटेड, एक लिमिटेड त्याला आपण ॲसेट म्हणू शकतो गव्हर्नमेंटचं, की ते खूप लिमिटेड आहे आणि त्यांना एक टाइम बाउंड आहे. जसं की 10 ते 5 या वेळेमध्येच तुम्ही बँकेमध्ये जाऊ शकता, बँकेची सर्व्हिसेस घेऊ शकता. त्यामुळे गव्हर्नमेंटने म्हणा किंवा all over world digital banking नावाची कन्सेप्ट उदयाला आली, बरोबर. तर डिजिटल बँकिंग कन्सेप्ट उदयाला आल्यामुळे असं झालं की जो व्यक्ती बँकेपर्यंत जाऊ शकत नाही किंवा जो व्यक्ती घरी थांबून किंवा ऑफिसमध्ये थांबून सुद्धा बँकेच्या सेवा घेऊ शकतो. मला फक्त एक तुम्हाला एक बेसिक प्रश्न विचारायचा आहे की बँकेच्या कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये बँकेकडून एक्सपेक्ट करता, कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस तुम्हाला आवडतात, बँकेमध्ये अशा कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस आहेत ज्यामध्ये तुमचा रेग्युलरचा संबंध येतो, कोणी सांगू शकेल?
Online banking.
Online banking, okay. अजून अकाउंट ओपन करणे असेल, बरोबर. आपण FD करतो, जसं सरांनी सांगितलं तसं RD करतो, आपली बचत ठेवतो. त्यानंतर अजून कुठल्या सर्व्हिसेस आहेत? बँकेमध्ये एवढी गर्दी का असते? कुठल्या ना कुठल्या सर्व्हिसेस घेण्यासाठी असेल, बरोबर. तर बँकेमध्ये अशा कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस मिळतात हे जर तुम्ही सांगू शकाल तर?
Loan, gold loan.
Correct, loan एक आहे, अकाउंट ओपनिंग आहे, FD आहे, RD आहे. अजून काय असतं बँकेमध्ये?
Debit cards, credit cards.
Debit card, credit card. अजून सर्वात महत्वाचं जो आपण डेली यूज करतो, आता आपण एक तासापूर्वी सुद्धा यूज केला असेल, त्याला काय म्हणतात? UPI, बरोबर. तर या सर्व ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व सर्व्हिसेस आपल्याला मोबाईलद्वारे, नेट बँकिंगद्वारे किंवा कॉम्प्युटरद्वारे आपल्याला कॉलेजमध्ये असताना किंवा शाळेमधल्या स्टुडंट्सला किंवा ऑफिसमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना फोनद्वारे वापरता येतात, त्यालाच डिजिटल बँकिंग म्हणतात, बरोबर. तर या सर्व सर्व्हिसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पोर्शन आहे तो येतो UPIचा. UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. UPI जेव्हा लॉन्च झालं तेव्हा सर्व देशामध्ये याचं क्रिटिसिझम झालं की आपल्या देशाला तेवढी अवेअरनेस नाही आहे की आपण फोनद्वारे किंवा नेट बँकिंगद्वारे किंवा कॉम्प्युटरचा वापर करून आपण बँक करू शकतो, ही कन्सेप्ट कुणाला तेव्हा मान्य नव्हती, बरोबर.